कोली कुणबी या ओबीसी समाजाची. बोला जय ओबीसी.
धन्यवाद. खरंच आपली ओबीसी कन्या किती बुलंद आवाजाने बोलते, तिचा या ठिकाणी यथोचित सन्मान करूया. मी बशीताई पाटील यांना विनंती करतो की आपण सन्माननीय अपुताई खाडे यांचा सन्मान करावा. अपुताई यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान करावा, स्वीकारावा. अपुताई खाडे, अपर्णाताई खाडे.
टी पी मुंडे साहेब तसेच दौलतराव शितोळे साहेबांना विनंती करतो पुढे यायचं आहे. यानंतर सन्माननीय आमदार रईस शेख साहेब या ठिकाणी आपले विचार व्यक्त करत आहेत.
आपल्या भिवंडी पूर्वेचे आमदार आदरणीय रईस शेख साहेब आपल्या सर्व ओबीसी बांधवांना संबोधित करताना.
ओबीसी समाज के तमाम नेतागण, सबसे पहले तो मैं अपने मतदार संघ और इस गांव सोनावले में आपका स्वागत करता हूं और।